पाहिजे. आपल्या इथं कराळे सर चांगले आहे, त्यानं यायला पाहिजे राजकारणामध्ये. लोकसभेसाठी कराळे सर तरी चांगले राहील. परिस्थिती बदलवासाठी देशाचा पंतप्रधानही चांगला लागन. त्या वर्धेच्या लोक म्हणजे आता जे खासदार आहे ते साहेब तर बस आता झालंच आहे त्यांचं उतार वयामध्ये, आता मला नाही वाटत त्याचं काही होईन म्हणून.
मित्रो नमस्कार, मी साहिल दरणे. आता आहे आम्ही वर्धेमध्ये न्यू इंग्लिशच्या समोर. इथं सुपर लस्सी आहे फेमस आणि आत्ता जस्ट आम्ही लस्सी पिलो. आता आमचे काका आमच्यासोबत आहेत, ऑटो चालक. तर काका नमस्कार, तुमचं नाव काय?
अंकुश रामदास जीवने.
अच्छा, <clears throat> auto चालक आहे अंकुश काका. आणि काका आता दोन हजार चोवीस आहे आणि आता राजकारणाची सुरुवात आहे. वर्धेला लय नवीन नवीन चेहरे खासदार पदासाठी निवडून यावे बा यासाठी खूप मेहनती करत आहे. तुम्हाला काय वाटते दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये दोन हजार एक एकोणवीसचे, त्यानंतर दोन हजार चोवीसचे आता सामान्य माणसाचे अच्छे दिन आले की नाही?
<laughs> कुठं अच्छे दिन, इथं अच्छे दिनाच्या ते जुनेच अच्छे दिन होते, आता कोणते अच्छे दिन आले बा. आता झालं सिलेंडर पाहा तर साडेनऊशे, आता ते अकराशे बाराशे होतं, ते इलेक्शन आहे म्हणूनच कमी केलं का काय का?
बरं, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की अच्छे दिन आलं नाही, पंधरा लाख आले नाही.
ते काहीच नाही, ते सब खोटे, सब थापड्या सरकार होतं आतापर्यंत. म्हणजे दहा वर्ष तर नुसत्या थापाच ऐकत आलो आम्ही.
अच्छा, आणि आता तुम्ही ॲटो चालवताय, ॲटो किती वर्षापासून चालवता?
मला साधारण पहिले चालू होतो तुम्ही, आता एक वर्ष झाला नवीन ऑटो घेऊन.
अच्छा, म्हणजे तुम्हाला डिझेल आणि पेट्रोल ह्या गोष्टीसोबत सर्वात जास्त संबंध. सकाळी उठलं का पेट्रोल डिझेल टाकणे आणि गाडी चालवणे. तर डिझेल आणि पेट्रोल अजिबात म्हणजे कमी तर झालंच नाही, महागच झालं. यावर का म्हणणं आहे तुमचं?
पेट्रोल तर आता वा लोक, माझी गाडी बरी आहे का ई व्ही आहे, नाही तर पेट्रोलवाले तर असे त्रस्त होऊन गेले आहे. आमच्या घरी दुसरी गाडी आहे तर पेट्रोल न परवडतच नाही आता. सामान्य लोकायले तर खूपच हे झालं आहे पेट्रोलनं.
बरं, आता विचार करा की आपल्या आपल्याला जरी परिस्थिती बदलवायची आहे, आता आपल्याजवळ सर्वात मोठा सुवर्ण चान्स आहे. म्हणजे मी जरी म्हणत असेल तर माझ्या मताची ताकद खूप जास्त महत्त्वाची आहे. तर आता इथूनही समोर आपली परिस्थिती बदलायला पाहिजे, याबाबत तुमचं का म्हणणं आहे?
परिस्थिती बदलवासाठी देशाचा पंतप्रधानही चांगला लागन <laughs> आणि आपल्या वर्धेच्या लोक म्हणजे आता जे खासदार आहे ते साहेब तर बस आता झालंच आहे त्यांचं उतार वयामध्ये, आता मला नाही वाटत त्याचं काही होईन म्हणून. आता त्याची सीट कटण्यावरच आहे, ते एखादी चांगला नवीन माणूस निवडून यायला पाहिजे. आपल्या इथं कराळे सर चांगले आहे, त्यानं यायला पाहिजे राजकारणामध्ये. लोकसभेसाठी कराळे सर तरी चांगले राहील.
बरं, म्हणजे आता तुमचं म्हणणं आहे की कराळे सर सर्वांचे लाडके, कराळे मास्तर म्हणून प्रसिद्ध असणारे कराळे सर आता प्रसिद्ध आहे, ते यायला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त तडस साहेब आहेत खासदार साहेब, ते नको यायला असं तुमचं म्हणणं आहे. त्याच्यासोबत तिमांडेजी बी जे पी अजिबात नको, म्हणजे सरळ सरळ स्टेटमेंट आहे.
बी जे पीचं कोणीच नको.
खरं असं बोलणारा माणूस पाहिजे. बरं, चांगली गोष्ट आहे. म्हणजे समोर जाऊन जर आपण कराळे मास्तरला उभं केलं तर आपण शंभर टक्के प्रतिसाद द्यायला तयार आहे.
वर्धेत तरी कराळे शहरशिवाय कोणता दुसरा पर्याय नाही दिसत.
बरं, पण कराळे मास्तरनं आपलं का भलं केलं, त्याला काहून निवडून द्यायचं?
पोरासाठी जे त्याची आत्मीयता आहे, आज एवढे पोरं बेरोजगार आहे, मागं त्यांना इथं उपोषणालाही बसले होते ते. आणि एक कास्तकाराचा पोरगा आहे, तर कास्तकारीची जाणीव आहे. जो जाणीव ज्या माणसाला आहे, असा माणूसच आपला नेता असावा बा, असं तरी मला वाटतं.
धन्यवाद. आणि खरोखरच बदल हवा तर चेहरा नवा हा दिसलाच पाहिजे, कारण केवळ अंधभक्त म्हणण्यापेक्षा जे दुसऱ्यांच्या शब्दांवरती ऐकू ऐकू भारत माता की जय एवढंच म्हणत राहते, परंतु आपल्याला समजायला पाहिजे की आपल्याला घरदार आहेत, शेतीवाडी आहेत, पोटपाणी आहेत, पैसा आदलात, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. लेकरांसाठी झटणारा आणि शेतकऱ्यांसाठी मरून मिटणारा एकच माणूस आहे, तो म्हणजे कराळे मास्तर. तर बरं वाटलं तुम्हाला ऐकून, धन्यवाद.